मान्यवरांच्या स्वागतासाठी सर्वांनी आपापल्या जाग्या जागेवर उभे राहावे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अ, श्री गवई सर याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. याच्यासोबत मुंबई उच्च न्यायालयाचे काही न्यायमूर्ती आहेत. याशिवाय अमरावतीचे न्यायमूर्ती त्या ठिकाणी आहेत. अचलपूर वकील संघाच्या वतीनं त्याचं या ठिकाणी भव्य सत्कार होत आहे. अचलपूर या ठिकाणी भव्य न्यायालयाची नवीन इमारतीच्या कोनशिला पूजनासाठी या ठिकाणी अ, भूषण गवई सर याचं नुकतंच आगमन झालं असून वकील संघाचे सर्व सदस्य या त्याचं या ठिकाणी कुमकुम तिलक लावून स्वागत करतानाचे हे दृश्य तुम्ही सध्या पाहू शकता.
अन्य मान्यवरांचे आगमन झालेले आहे. स्वागत समितीच्या सदस्यांद्वारे त्यांची अप्रूव्हल बॅच लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
या ठिकाणी हा अधिकृत असा कार्यक्रम आहे.
होतं, एक माणुसकीचं नातं निर्माण होतं. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावे, दीप प्रज्वलन करावे.
वीणावादिनी ज्ञानदायिनी, वीणावादिनी ज्ञानदायिनी, गाये मंगलगान शारदे.
सर्व.
यानंतर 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 नितीनजी सांबरे साहेब, न्यायमूर्ती, उच्च न्यायालय.
वेळेचं थोडंसं भान आहे, पण दोन मिनिटात आपल्याला सांगतो की ही जी होणारी नूतन वास्तू आहे त्याची व्हिडिओ क्लिप समोर आणि मागं चालू करण्यात आलेली आहे. या नूतन इमारतीमुळं नवीन न्यायालयाचं कामकाज इथं सुरू होईल. जुनी जी इमारत आहे ती तशीच त्याचंसुद्धा कामकाज चालू राहील. या नवीन वास्तूमुळं अनेक सोयी निर्माण होणाऱ्या आहेत आणि अचलपूरमधल्या सगळ्या तालुक्यातील सर्व पक्षकारांची आणि नागरिकांची फार मोठी सोय होणार आहे. वेळेची.
निसर्ग राजालाही याचा आनंद झाला असं वाटतो, कारण त्यांनी पावसाच्या रूपाने आनंद आनंद व्यक्त केलेला आहे. अचलपूर न्यायालयाची जी मूळ इमारत आहे ती अठराशे त्रेपन्न साली बांधल्या गेली आहे आणि आज जवळपास एकशे एकाहत्तर वर्ष न्यायालयाला पूर्ण होऊन गेलेलं आहे. अचलपूर न्यायालयाचा इतिहासही फार जुना आहे, कारण परिसरातील एवढे जुने हे अचलपूरचे एकमेव न्यायालय आहे. अचलपूर हे एका काळी ब्रिटिशच्या कार्यकाळ निजामशाहीच्या वेळेस एका राज्याची राजधानी होती, त्यामुळे अचलपूरचे ऐतिहासिक महत्त्व आहेच. परंतु गत कित्येक वर्षापासून अचलपूर न्यायालयाचे बिल्डिंगचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित होता. त्याला सर्वप्रथम.
ची गोष्ट आहे. इथली इमारत ब्रिटिशकालीन आहे. ती शंभर वर्षापेक्षा जुनी आहे. जुनं ते सोनं जरी असलं तरी कालांतराने कुरबुरी होतातच. आपण ज्या ठिकाणी काम करतो ती वास्तू प्रसन्न आणि आरामदायी असावी, असायला हवी. त्या ठिकाणी काम करण्याचा उत्साह यायला हवा. या दृष्टीने माननीय सर्वोच्च न्यायालयाने सगळ्या कोर्ट इमारती आणि न्यायिक अधिकाऱ्यांची निवासस्थाने सगळ्या सोयींनी समृद्ध असतील अशा मार्गदर्शक सूचना केल्या आहेत आणि त्याप्रमाणे आता आपल्या सगळ्या इमारती तयार होत आहेत. इथे होणारे इथे होणारे इमारतीचे व्हर्च्युअल शिल्प आता आपण बघितले. खरंच सोयीसुविधांनी भरपूर अशी वास्तू अचलपूर कोर्टाला लवकरच मिळणार आहे. अशा सुंदर वातावरणात काम केल्याने मला खात्री आहे की कामाच्या निपटाऱ्याचा वेग आणि दर्जाही वाढेल. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी वर्कशॉप घेण्याची श्री किलोर साहेबांची संकल्पना आता आम्ही सुद्धा राबवणार आहोत. त्यानिमित्ताने सगळ्या तालुक्यांना भेट होऊन तिथल्या सोयीसुविधांची देखील दखल घेतल्या जाईल. प्रत्येक तालुक्याला सुद्धा कार्यशाळा नि-, नियोजनाचा अनुभव मिळेल. मला वाटतं आता होणारं वर्कशॉप आपण अचलपूर प-, अचलपूरलाच घेऊया. आजच्या या प्रसंगी मी तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करते आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन.
पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड हा खूप मोठा समजला जात नाही. माणसाच्या आयुष्यात पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड हा जवळपास एक ऐंशी नव्वद टक्क्याचा कालखंड आहे. परंतु आपण जर विचार केला आणि when we compare our constitution to the other constitutions, अमेरिकी अमेरिकेचे जे कॉन्स्टिट्यूशन आहे, जसे आपले फंडामेंटल राईट्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या कॉन्स्टिट्यूशन बिल ऑफ राईट्स आहे. आणि आपण बघतो की पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडात आपल्या देशाच्या लेजिस्लेचरनी, कार्यपालिकेने अनेक असे कायदे निर्माण केले की जेणेकरून सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या दृष्टीनं आपण वाटचाल करू शकू. मग ते लँड सिलिंग कायदे असो किंवा टेनन्सीचे कायदे असो किंवा restoration of land to schedule caste, schedule tribe असो, असे अनेक कायदे आहेत. लेबर लेबर एम्पॉवरमेंटचे, कर्मचाऱ्यांवरती जे अन्याय होत होते ते अन्याय दूर करण्याचे सुद्धा कायदे निर्माण केले. कार्यकारी पालिकेने सुद्धा त्या दृष्टीने आज काम केलेलं आहे. आणि न्यायपालिकेने आर्टिकल थर्टी टू किंवा टू ट्वेंटी सिक्स खाली असे अनेक हक्क मंजूर केले आहेत की जे आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या पार्ट थ्रीमध्ये अंतर्भूत नाही आहे. मेनका गांधीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं की fundamental rights which are enumerated in part three of the Constitution are not exhaustive, but anything which emerges from the trinity of Article fourteen, nineteen and twenty-one will have to be construed as a fundamental right. आणि म्हणून आपण बघतो की राईट टू फूड, भारतीय राज्यघटनेच्या अमेंडमेंटच्या अगोदर right to education, right to drink potable water, right to live with dignity, right to live in a pollution free environment, असे अनेक जे कायदे आहेत, असे अनेक जे हक्क आहेत ते भारतीय राज्यघटनेने फंडामेंटल राईट्स म्हणून मान्य केलेले आहेत. आणि म्हणून या प्रसंगी आपण हे विचारात घेतलं पाहिजे की गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या मध्ये कालखंडात भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत राहून या देशाच्या तिन्ही जे न्यायपालिका आहे, एक्झिक्युटिव्ह आहे, लेजिस्लेचर आहे, त्यांनी भारतीय घटनेला अभिप्रेत असलेलं. काय म्हणता मॅडम?
बस मस्त. ज्योतिरादित्य काय म्हणतात?
मजेत आहे.
मजेत आहे. तो आता आठवीत सातवीत सातवीत आहे.
सातवी आठवीत जाईल.
हा,
आठवीत जाईल.
आठवीत जाईल ज्योतिरादित्य.
तुम्ही या जॉईन केलं.
ते अ, आम्ही ई फायलिंगसाठी सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे कवच नावाचा आणि त्यानुसार आम्ही सगळ्यांना ए आर इन्फोटेकचे केस लॉज वगैरे पण देतो, म्हणजे जे आपल्या इथनं फायलिंग करतील या सेंटरवरनं.
अच्छा.
तर अ, हो, हा. तिकडे पण आपल्याला दोन्ही मिनिट प्राप्त झाले.
या डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहेत या.
अमरावती.
हा, हो,
हा, किरण साहेब.
नाही नाही नाही, सर, अजून एक पण आहे.
हे एक एक.
अजून आहे.
असंही करायचं सर. नाही नाही.